नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात एक भीषण अपघात. ब्रेक निकामी झाल्याने लोखंडी अँगल घेऊन जाणारा ट्रक नियंत्रण सुटून पलटी. वाहनाचे दोन तुकडे तर चालक गंभीर जखमी. सुदैवाने ट्रक दरीत कोसळण्यापासून वाचला. सायंकाळी सुमारे सहा वाजता रायपूरहून गुजरातच्या राजकोटकडे जाणारा जी जे शून्य तीन बी व्ही एक्क्याण्णव ब्याण्णव या क्रमांकाचा ट्रक कोंडाईबारी घाटातील दर्ग्याजवळील तीव्र वळणावर आला आणि अचानक ब्रेक निकामी झाले. चालकाने वाहन नियंत्रित करण्याचा प्रयत्न केला, पण तो निष्फळ ठरला. लोखंडी अँगलने भरलेला ट्रक दोन ते तीन वेळा पलटी होत रस्त्याच्या कडेला थांबला. धक्क्याची तीव्रता एवढी होती की वाहनाचे दोन तुकडे झाले. चालक गंभीर जखमी झाला असून त्याला तात्काळ रुग्णालयात हलवण्यात आले आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. कोंडाईबारी घाटातील हा आणखी एक गंभीर अपघात. वाहतूकदार आणि वाहन चालकांनी या घाटातील उतार व वळणांवर विशेष काळजी घेण्याची गरज आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
Kundewadi घाट है ना, वहाँ पे वहाँ से ब्रेक ब्रेक गाड़ी में ब्रेक एक दो बार ब्रेक मारा ना तो एक एक चला गया।
हम्म हम्म
तो एक बार तो गया था, खाई में जाता है तो बच गया, तो दूसरी बार जाके वहाँ जाके पलटी मार गया। दो बार मारा वहाँ पर, फिर वहाँ पर हम जा रहे थे रायपुर से फटाक आगे से, वो जा रहे थे राजकोट।
आप कहाँ से कहाँ जा रहे थे? हाँ, कितने लोग थे आप?
हम दो गाड़ी में वो पाइप भरा है, पाइप ड्राइवर को लगा है, मेरे को लगा है। गाड़ी गाड़ी तो फेल हो गया, पूरा फेल हो गया गाड़ी तो।
हाँ हाँ, ठीक,
ड्राइवर को बहुत लग गया है। वहाँ से सब आ गए तो पुलिस पुलिस आई तो वहाँ से हमसे निकाला हमको। ड्राइवर फंस गया था और सब सब खींच खींच के ड्राइवर को निकाला।
ऐसा।
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.